अंगठे अंगठे पकड, अंगठे. हां हां, होल्ड. आता डोकं गुडघ्याला लावायचा ट्राय कर, पडू नकोस.
होल्ड होतो.
आता हात पायाच्या मागे घ्या आणि डोकं गुडघ्याला लावा.
हा.
इथे असं पायवरती.
हो. हो.
डोकं गुडघ्याला.
पडायची भीती वाटते. मृण्मयी, तसं नाही, तसं नाही.
सविता, जमतंय, होतंय, चल कर.
हे असं.
पायाच्या मागे असे हात पकडा.
म्हणजे पाय स्ट्रेट ठेवायचं का?
हा, हो. अर्चना, परफेक्ट.
पण पडायला होत आहे.
तोच तर बॅलन्स आहे ना, तोच तर ठेवायचा आहे ना.
बॅलन्स नाही जाते, बॅलन्स जाते ते.
बॅलन्स जातोय तर बॅलन्स ठेवून फ्रंट बेंडिंग दोन.
नाही तर मग समोर.
हा प्रीती, बरोबर आहे. बॅलन्स. हा बघ बघ, सविताचं झालं. क्या बात आहे सविता.
वा वा वा.
ओके.